तो माननीय मुख्यमंत्र्यांक के के विनंती केली असा आणि या हा मार्फत विनंती करता की शुगर फॅक्टरी जाता तितले बेगीन चालू जाऊन प्रयत्न करचे ह्या शुगर फेक्टरीचा विषय मुद्दाम करून मांडत स्पीकर सर हंगा परमनंट एम्प्लॉई जे आय नी त्या एटी एट एम्प्लॉईज असा परमनंट आणि परत परत मुख्यमंत्र्यांकडे वचून त्यांना किती करताले प्रमाणे कॉन्ट्रेक्ट एम्प्लॉई सेव्हन्टी फोर असा टोटल स्ट्रेंथ जी पळय त्या शुगर फॅक्टरीच्या लोकांची जी आली ती वन सिक्स्टी टू असा आणि तुम्ही जर बारीक जर पहिले जायत नी की साधारण पन्नास वर्ष वयाचे लोक जे पण ते नव्वद नव्वद लोक असा आणि सेवन्टी टू लोक असा ते बिलो फिफ्टी शुगर फॅक्टरी चालू करून थंय सांभाळून घेवपाची अत्यंत गरज असा हे लोक जास्तीत जास्त त्या धारबांदोड्या तालुक्याचेच असा